नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल Vaidik Gyan Marathiवर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, आज आपण या खास व्हिडिओमध्ये शनि जयंती दोन हजार पंचवीस विषयी माहिती जाणून घेणार आहोत. शनि जयंतीच्या दिवशी कोणते विशेष उपाय केल्यास आपल्याला साडेसातीपासून मुक्ती मिळू शकते हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये शनीदेवाला न्यायदेवता म्हणून ओळखले जाते. तुमच्या जीवनामध्येही कोणते संकट आल्यास शनीदेवाची पूजा करावी. हिंदू धर्मातील सर्व देवी देवतांच्या जन्मतिथीप्रमाणेच शनि जयंती देखील खूप महत्त्वाची मानली जाते. कॅलेंडरनुसार दरवर्षी वैशाख महिन्याच्या अमावस्येला शनि जयंती साजरी केली जाते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनीदेवाची पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. याशिवाय शनिदोष आणि साडेसाती या काळात जाणाऱ्या लोकांसाठी या विशेष दिवसाचे महत्त्व आहे. शनि जयंतीला काही विशेष उपाय केल्यास शनिदेव लवकर प्रसन्न होतात असेही म्हटले जाते. कुंडलीतील ग्रहांच्या आधारावर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणे फायदेशीर ठरते. हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख महिन्यातील अमावस्या तारीख सव्वीस मे रोजी दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस मे रोजी रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत शनि जयंती मंगळवार सत्तावीस मे रोजी साजरी केली जाईल. आयुष्यातील सर्व दूर अडथळे दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. शनिदेवाची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि अनेक समस्या दूर होतात असे मानले जाते. शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते, त्यामुळे त्याची पूजा केल्याने व्यक्तीला न्याय मिळतो आणि त्याचे जीवन सुधारते. जाणून घेऊया शनि जयंतीसाठी काही खास उपाय. शनि जयंतीच्या दिवशी दान करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी काळे तीळ, काळे उडद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट इत्यादी गरजूंना दान करून शनिदेव प्रसन्न होतात. शनि जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. तसेच लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यात मोहरीचे तेल घाला आणि तुमची प्रतिमा पहा. मग ते तेल एखाद्या गरीबाला दान करा. असे केल्याने व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. शनि जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच या दिवशी कुत्रे, कावळे, गायी, अपंग, रुग्ण इत्यादींना खाऊ घाला. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही असे मानले जाते. शनीच्या महादशापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनि जयंतीच्या दिवशी मुंग्यांना काळे तीळ, साखर मिसळलेले पीठ खाऊ घाला. पुढील सात शनिवार हा उपाय करा. तसेच काळ्या उडद डाळीचे गोळे बनवा आणि ते माशांना खायला द्या. असे मानले जाते की यामुळे शनीच्या महादशापासून आराम मिळतो आणि कुंडलीतील शनीची स्थिती मजबूत होते.
शनीदेवाची पूजा करण्याचे फायदे. रोग, कर्ज, अपत्यहीनता आणि नोकरी व्यवसाय व्यवसायातील अडथळे दूर होतात. जीवनात सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक शांती मिळते. शत्रूंवर विजय मिळतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रात प्रगती होते. कर्ज कमी होऊन आर्थिक समृद्धी येते. शनीदेवाची कृपा लाभल्याने कामात यश मिळण्यास मदत होते आणि अडथळे दूर होतात. तर मित्रांनो, हे होते शनि जयंती दिवशी केले जाणारे काही खास उपाय, ज्यामुळे आपले साडेसातीपासून मुक्तता होऊ शकते. आमची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.